बरोबर.
हा, परत.
हा, आज या ठिकाणी खैरीमध्ये पखावज बनवलेला आहे आणि खैरमध्ये पखावज बनवत असताना या ठिकाणी प्युअर खैर, त्याला आपण लाल शिसर लाल खैर जो म्हणतो, तो हा लाल खैरमध्ये पखावज बनवलेला आहे. दोन्ही पुड्या 64मध्ये टाकलेल्या आहेत. घाट 64चा बांधलेला आहे, सुंदर वादी टाकलेली आहे आणि 22 इंचामध्ये हा पखावज बनवलेला आहे. तर हा पखावज काळी दोनच्या स्वरामध्येही लागणार, पुढं पांढरी तीनला सुद्धा हा झेप घेणार. जर करता पेटी जर चढेल असेल तरी सुद्धा तो झेप घेणार आहे आणि खाली पाठीमागं जर यायचं म्हटलं तर तो पांढरी दोनला सुद्धा लागणार आहे. अशा पद्धतीनं कीर्तन आणि भजन, बैठी भजनासाठी पखवाज बनवलेला आहे. ते आमचे मित्र सहकारी आमचे अविनाश भादवणकर म्हणून आहेत, मुंबईला राहतात आणि ते आज न्यायला आलेत, मी त्यांना देतोय आणि त्याच्यासाठी एक दोन बोलण्याचा प्रयत्न म्हणून तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोय.